मित्रांनो नमस्कार. कवी Bhaskar Suman यांची अशीच एक मार्मिक प्रेम कविता मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या कवितेचं शीर्षक आहे तुझ्या पैजनांचा आवाज. तर ऐकूया ही कविता. तुझ्या पैजनांचा आवाज गुंजतो माझ्या कानात, तुझ्या पैजनांचा आवाज गुंजतो माझ्या कानात अजूनही घुंगरासारखा. सखे मी उभा आहे, सखे मी उभा आहे, उभा आहे मी रंगमहालात केव्हापासून, पसरून आपले दोन्ही हात तुझ्या स्वागतासाठी. तुझ्या कोकिळ स्वरांना साक्षी ठेवून कर्णमधुर संगीतात तुझ्या न्हावून निघण्यासाठी, कर्णमधुर संगीतात तुझ्या न्हावून निघण्यासाठी. होऊन जाऊ दे रोमांचित आज, होऊन जाऊ दे रोमांचित आज अंग प्रत्यंग सर्वांग तुझ्या संग, निश्चिंत निर्भयपणे. विचारू नकोस ह्या प्रणय समयी भलते सलते प्रश्न, उगीचच संगीतात बाधा घालणार. विचारू नकोस ह्या प्रणय समयी भलते सलते प्रश्न, उगीचच संगीतात बाधा घालणारे तुझ्या माझ्या. बघ करू लागले मेघही कसे, बघ करू लागले मेघही कसे वेडे होऊन पुष्पवृष्टी गगनातून तुझ्या माझ्यावर. बघ करू लागले मेघही कसे वेडे होऊन पुष्पवृष्टी गगनातून तुझ्या माझ्यावर. ऐकून हे प्रणयस्वर कुठे आहेस तू वेडे, कुठे आहेस तू वेडे, मला वेड लावून मघापासून, मला वेड लावून मघापासून. सखे मी आहे उभा रंगमहालात केव्हापासून, केव्हापासून, केव्हापासून. धन्यवाद मित्रांनो.